नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपण Windows function बघणार आहोत. S Q L मध्ये Windows फंक्शन्स काय आहे, त्याचा यूज काय आहे आणि केव्हा यूज करायचे, त्यानंतर वेगवेगळे कोणते Windows फंक्शन्स आहेत ते सर्व आपण या सेशनमध्ये प्रॅक्टिकली बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण ग्रुप बाय फंक्शन कसं यूज करायचं ते माहिती, त्यासाठी आपण एक सिम्पल एक्झाम्पल घेऊया. एक select star from employee demographics हा एक टेबल जो आहे आपला, त्याच्यातून मी तुम्हाला gender comma average of salary असं घेतोय आपण. आणि हे जॉईन करण्यासाठी आपल्याला एक सॅलरीचा टेबल पण लागणार आहे, जॉईन एम्प्लॉई सॅलरी. आता याला एक एलियास देऊन घेतो, ते आपल्याला सोपं जातं. तर हे झाल्यानंतर आपल्याला जॉईन करावं लागतील ते. मग डी एम मधून म्हणजे पहिल्या डेमोग्राफिक्स टेबलमधून आपल्याला एम्प्लॉई I D घ्यावं लागेल आणि सॅलरी टेबलमधून पण एम्प्लॉई I D, असे दोन कॉमन कीवर्ड आपण जॉईन केलेले. आता याला जर रन करायचं झालं तर आपल्याला हा जेंडर आहे तो ग्रुप बायमध्ये टाकावा लागणार आणि मग याला रन जर केलं तर आपलं असं ॲव्हरेज सॅलरी येते फिमेल आणि मेल कॅटेगरीसाठी. आता सिमिलर फंक्शनॅलिटी आपण याच्या व्यतिरिक्त अजून कशाने यूज करू शकतो का किंवा इम्प्लिमेंट करू शकतो का, तर ते बघायचं. त्यासाठी आपल्याला काय करायचं, तर काय करायचंय हे जे आहे मी आता कॉपी केलं आणि याच्यातलं हे ग्रुप बाय काढून टाकायचं. इथे आपल्याला ही ग्रुप बायची गरज नाही. त्याच्याऐवजी आपण काय करू शकतो की हे ॲव्हरेज सॅलरी जे आहे इथे आपण एक Windows function use करू शकतो. Windows function काय करतं की इथे ओव्हर म्हणून एक फंक्शन आहे ते यूज करायचं. आता याला जर आपण यूज केलं आणि याला मी म्हटलं की ॲज ॲव्हरेज सॅलरी आणि मी याला रन जर केलं तर आता बघायचं आहे की आपला रिझल्ट काय आहे. तर रिझल्ट जेव्हा आपण बघतो तेव्हा आता आपल्याला समजतंय की हे जे आहे की जेवढे काही आहे ते पूर्णच्या पूर्ण मेल अँड फिमेल कॅटेगरीचे जेवढे टोटल आहे त्याचं ॲव्हरेज करते आणि ते प्रत्येक रोजला डिस्प्ले करते. हे चुकीचं आहे. म्हणजे जर तुम्ही याचं बघितलं तर याचे कसे दोनच रेकॉर्ड डिस्प्ले होत आहे आणि त्याचं फिमेलचं एवढं ॲव्हरेज आहे आणि फिमेलचं एवढं आहे. म्हणजे हे करेक्ट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, इथं ओव्हरमध्ये एक पार्टिशन बाय म्हणून आपल्याला कीवर्ड लिहावा लागतो आणि याच्यात आपल्याला कशाने पार्टिशन करायचंय तर जेंडर, हे असं करायचंय. आणि मग आपण याला जेव्हा रन करतो तेव्हा आपलं जे काय रिझल्ट आहे, आता मी हे दोन्ही पण रन करतो तर आता बघा याचा रिझल्ट आहे fifty three seven five zero. आता फिमेलचा बघा fifty three seven five zero आहे. फक्त फरक काय आहे तर प्रत्येक रोचे जेवढे रेकॉर्ड्स होते तेवढ्यासाठी त्याचा ॲव्हरेज दाखवते, पण ॲव्हरेज जे कॅल्क्युलेट केलंय कॅटे कॅटेगरी वाईज म्हणजे जेंडर कॅटेगरी वाईज ते बरोबर कॅल्क्युलेट केलेलं आहे. फक्त फरक काय झालाय की दोन रोजच्या ऐवजी मल्टिपल रोज आलेले. ग्रुपिंगमध्ये पूर्ण ग्रुप एकत्र होतो तर इथे फक्त सेपरेट सेपरेट राहतं, तर परंतु आपलं जे काही कॅल्क्युलेशन्स आहे ते बरोबर येतात. याचा यूज काय आहे, कसं करायचं, यूज कशासाठी असतात, तर आपल्याला असं वाटलं की कधी कधी मला की इथं ह्या टेबलमधून फर्स्ट नेम आणि लास्ट नेम पण डिस्प्ले करायचे. मग आता मी काय म्हणतोय की फर्स्ट नेम D M dot last name आणि जेंडर हे केलेले. तर आता हे केल्यानंतर आता काय होतं बघा, याला मी जेव्हा रन करतो तेव्हा तुमचं हे जे आहे first name last name display होत आहे, त्याची कॅटेगरी आणि इथं जे काय आहे ते ॲव्हरेज बरोबर डिस्प्ले होत आहे. तर हे सेम थिंग सेम गोष्ट मी इकडे केली कुठे या ग्रुप बायच्या ह्याच्यात आणि त्याला मी डिस्प्ले करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला हे रन करण्यासाठी ग्रुप बाय पण मध्ये पण ह्या दोन्ही फील्ड्स टाकावं लागतील आणि मी याला जर रन केलं तर आता बघा काय रिझल्ट आहे. हे आलेले, परंतु याचं जे ॲव्हरेज आहे ते एकदम चुकीचं आहे. म्हणजे ॲव्हरेज म्हणजे फक्त जो आहे ती व्हॅल्यू तशी डिस्प्ले होते. म्हणजे बऱ्याच वेळा आपण जेव्हा रिअल टाइम प्रोजेक्टमध्ये काम करतो तेव्हा आपल्याला त्या गोष्टी बघावं लागतात आणि अशा पद्धतीचं आपल्याला ॲव्हरेज वगैरे कॅल्क्युलेट करायचं असतं. त्यावेळेस आपण हे विंडो फंक्शन यूज करू शकतो, जिथं आपण पर्टिक्युलर कॅटेगरीने पर्टिक्युलर कॉलमने पार्टिशन करू शकतो किंवा ब्रेक करू शकतो आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती आपण ॲव्हरेज करू कॅल्क्युलेट करू शकतो, सम कॅल्क्युलेट करू शकतो, मॅक्स मिनिमम वगैरे असे वेगवेगळे फंक्शन्स आपण अप्लाय करू शकतो. तर हे झालं ॲव्हरेज सॅलरी. आता आपल्याला याचंच अजून एक एक्झाम्पल बघायचं आहे की आता आपण सम सम करण्याचा प्रयत्न करू. Sum of salary, sum of salary over partition by gender आणि याला आपण म्हणू की टोटल सॅलरी. आणि मी जर याला रन केला आता तर आता बघा फिमेलचं फिमेलची जी कॅटेगरी आहे त्याचं जी टोटल सॅलरी आहे, जे चार एम्प्लॉईची जी टोटल सॅलरी आहे ती इथे डिस्प्ले होते दोन लाख पंधरा हजार आणि मेलची जी कॅटेगरी आहे ती चाळीस चार लाख दोन हजार वगैरे आहे. तर अशा पद्धतीने हे आपण सम पण कॅल्क्युलेट करू शकतो. आता आजू याच्यात अजून एक इंटरेस्टिंग फंक्शन आपण यूज केलं जातं किंवा बऱ्याच वेळा रिअल टाइम फायनान्सच्या प्रोजेक्टमध्ये एक रनिंग टोटल किंवा रोलिंग टोटल म्हणून एक कन्सेप्ट आहे की जिथं आपल्याला मागच्या रोजचा डेटा आहे तो पुढच्या रोमध्ये ऍड करत चालायचं. तर ते कसं करायचं, त्यासाठी हे जे आहे इथे आता जे आहे मी टोटल असं म्हणतो आणि इथं म्हणायचं की running total partition by gender. तर असं जर केलं आणि याला जर रन केलं तर आता याच्यात काही फरक येणार नाही. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, काय करायचं फरक, तर एम्प्लॉई I D.
डी एम जो आपला टेबल आहे त्याच्यातलं एल एस घेऊन आपल्याला हा एम्प्लॉय I D द्यावा लागेल. आणि याला जर रन केला मी तर आता बघायचं इथे इथे बघायचं, आता हे हे सोडून द्या, परंतु इथे बघा ही जी टोटल आहे ती पहिली सॅलरी जी आहे त्याच्यातून त्याच्यात पुढची सॅलरी ॲड होते. जे पंच्याहत्तर हजार असेल, पुढची सॅलरी ट्वेंटी फाय थाउजंड असेल तरी एक लाख झाले. तर चेक करण्यासाठी आपण इथे एक सॅलरीचा कॉलम टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला कळेल सॅलरी. आणि इथे रन करतो आता इथे. आता बघायचं आता काय झालं बघा, आता ही सॅलरी दिसते पंच्याहत्तर हजारमध्ये पंचवीस हजार मिळवले, आली एक लाख. एक लाखमध्ये साठ हजार मिळवले, एक लाख साठ हजार. एक लाख साठ हजारमध्ये पंचावन्न हजार, दोन लाख पंधरा हजार. त्याच्यात पण आता इथं इथं संपलेलं आहे. हे का संपलेलं आहे तर इथं टोटल जे आहे एकवीस पाचशे दोन लाख पंधरा हजार ती आता इथं बघा टोटल फिमेलची सॅलरी ती इथं फायनल आली. मग जेव्हा मेलची कॅटेगरी चालू झाली त्याच्यानंतर परत हे स्टार्ट होतं, म्हणजे रिस्टार्ट होतं. मग त्यावेळेस फक्त पन्नास हजार पहिल्याची सॅलरी आहे ती इथं पन्नास हजार आणि त्याच्यात पन्नास हजार मिळून इथं एक लाख, एक लाखमध्ये नव्वद हजार, एक लाख नव्वद हजार असं करून टोटल जे चार चार लाख दोन हजार आहे इथं जशी आहे पूर्णाची ती इथे डिस्प्ले होते. तर अशा पद्धतीने आपण इथे सम फंक्शन यूज करू शकतो आणि त्याच्यात ऑर्डर बाय करू शकतो पर्टिक्युलर एखाद्या फील्डने, जेणेकरून आपल्याला अशी रनिंग टोटल किंवा रोलिंग टोटल कॅल्क्युलेट करण्यासाठी मदत होते. बऱ्याच वेळा जेव्हा रिपोर्टिंग ॲप्लिकेशन असतात किंवा रिपोर्ट्स वगैरे बनवायचे असतात त्यावेळेस आपल्याला हे असे रनिंग टोटल कॅल्क्युलेट करायचे असतात, त्यावेळेस तुम्ही हे फंक्शन यूज करू शकता. आता आपल्याला दुसरे एक फंक्शन बघायचं आहे की जिथं रो नम म्हणून एक फंक्शन आहे की जिथं आपल्याला रो नंबर जनरेट होत करता येतो. तर तो कसा आहे आता हे काढून टाक आणि इथे म्हणायचं आपल्याला रो नम नंबर इथं, आणि याच्यात आपल्याला काय म्हणायचं फोर. सध्या आपण फक्त हे म्हणतोय आणि याला एक एल I देतोय ॲज अ रो नंबर. ठीक आहे. आणि मी याला जर रन केलं तर आता काय होतंय बघ, जो काय आहे तो आपण इथे हे जे आहे त्याची इंडेक्स तयार झाली one two three four five six seven up to eleven, म्हणजे जेवढे रे रोज आहे त्याची एक इंडेक्स तयार झालेली. ते कधी कधी काही टेबल असतात ज्याच्यात इंडेक्सिंग नसतं, त्यावेळेस आपल्याला अशी इंडेक्सिंग करायची असते, तर त्यावेळेस आपण हे रो नंबर फंक्शन यूज करू शकतो. आणि याच्यात पण आपल्याला काही फिल फिल्टरेशन करतो, order by partition by gender.
तर आपण हे असं हे करू शकतो. वन टू थ्री फोर इथंच आलेली, परत रिस्टार्ट करायची मेलपासनं, परत one two three four five six seven. आता याचा उपयोग कुठं होऊ शकतो की रँकिंग करायचं असेल, म्हणजे सॅलरी जर सपोज सॅलरी मी डिस्प्ले केली आणि याला रन केलं, सॅलरीने सपोज मला रँक करायचं, म्हणजे फिमेल कॅटेगरीमध्ये टॉपची सॅलरी जी आहे ती मला पहिल्यांदा दाखवायची, तर ती कशी करायची, तर त्यासाठी आपण ऑर्डर पार्टिशन बाय जेंडर करू शकतो आणि ऑर्डर बाय सॅलरी डिसेंडिंग, म्हणजे जी टॉपची सॅलरी आहे ती आपण पहिल्यांदा डिस्प्ले आपल्याला करायची. मग त्याच्यासाठी रँकिंग टाईपचं किंवा जे हायेस्ट सॅलरी आहे ती डिस्प्ले करण्यासाठी आपण हे यूज करू शकतो. आता इथं बघा पंच्याहत्तर हजारला एक नंबर आलेला आहे, इथं बघा मेलमध्ये नव्वद हजाराला एक, त्याच्यानंतर ही डिसेंडिंग अशी होत जाते उतरत्या क्रमाने नव्वद हजार, सत्तर हजार, पासष्ट हजार वगैरे अशी, त्यानुसार याची रँकिंग असाइन होऊन जाते one two three four five six seven आणि याच्यात आहे ती वन टू थ्री फोर म्हणजे फिमेल कॅटेगरीमध्ये मेल कॅटेगरी, कारण आपण काय केलंय पार्टिशन बाय जेंडर केलं. तर अशा पद्धतीने आपण रो नंबर यूज करून रँकिंग कॅल्क्युलेट करू शकतो. त्याच्यात अजून एक दुसरं फंक्शन आहे रँक म्हणून, की जिथं जर मी म्हटलं की आता तेच कॉपी करतोय आणि इथं मी ह्या रो नंबर ऐवजी रँक दिली आणि over partition by gender order by salary description केलं आणि याला मी म्हणतो रँक नंबर, याला रन जर केलं तर आता बघा फरक बघायचा की वन टू थ्री फोर आलेली ते one two three four five five six. आता इथं बघा इकडं कसं झालेलं आहे फाईव्ह सिक्स सेवन आणि इथं डबल फाईव्ह आलेले, का आलेले आहे तर इथं दोघांची सॅलरी सेम आहे त्यामुळे त्यांची रँक एकच असाइन झाली. आणि फरक काय आहे की फक्त इथं सात नंबरचा आकडा जो आहे तो आलेला आहे, म्हणजे इंटरनली याला सहा कन्सिडर केलंय परंतु फाईव्ह इथं सहा डिस्प्ले न करता पाच डिस्प्ले केला जेणेकरून त्याची पाच रँक आहे असं होईल आणि मग त्यामुळं इथं अशी रँक आलेली की या दोघांची पाच पाच आहे परंतु याची आहे सात. आणि याला जर अल्टरनेटिव्ह जर बघितलं आपण की आपल्याला इथं सहा डिस्प्ले करायचा असेल, इथं इथं सहा डिस्प्ले करायचा असेल सहावी रँक, तर यासाठी एक डेन्स रँक म्हणून फंक्शन आहे, फरक काहीच नाही, इथं डेन्स रँक म्हणून आहे, ठीक आहे. आणि याला रन केलं तर result one two three four five आलेले फिमेलसाठी, परत one two three four five five झालेले, परंतु इथं डिस्प्ले होताना सहा आलेला आहे, नाही सात नाही. तर अशा पद्धतीने ती प्रॉपर जे डेन्स रँक जर आपण केली तर त्याचे डुप्लिकेट जिथे असतील तिथे म्हणजे असं स्किप करणार नाही इंटरनल नंबर आणि तो ते पुढचाच नंबर घेईल.
याची नक्की प्रॅक्टिस करा. इंटरव्ह्यूसाठी याचा नक्कीच फायदा होऊ शकतो आणि तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. ही इंटरमिजिएट sql सिरीजची इथे संपत आहे आणि मी मग तुमचे आभार मानतो तुम्ही माझे ही प्लेलिस्ट बघितल्याबद्दल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलवर. धन्यवाद.